आजच्या व्हिडिओमध्ये आपण टी ई टीचा पेपर पाहणार आहोत. हा दोन हजार चोवीसचा पेपर आहे. तर याचे बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र याचे प्रश्न आणि उत्तर आपण पाहणार आहोत. ठीक आहे, हा दोन हजार चोवीसचा पेपर आहे. त्यातला आता मा बालमानसशास्त्राचा पहिला प्रश्न म्हणजेच एकसष्ट नंबरचा प्रश्न, वैयक्तिक बुद्धिमत्ता या संकल्पनेचा विकास करून स्वतःशी व इतरांशी जुळवून घेण्याची क्षमता म्हणजे भावनिक बुद्धिमत्ता ही संकल्पना रिकामी जागा यांनी मांडली. तर याचं उत्तर आहे, नाही सॉरी, याचे प्र पर्याय पाहूत आपण पहिले. पर्याय क्रमांक एक वुंट, दोन डॅनियल गोलमन, तीन अल्फ्रेड बिने, चार टर्मन. तर याचं उत्तर आहे, कोणी मांडली संकल्पना, तर डॅनियल गोलमन यांनी मांडली. प्रश्न क्रमांक बासष्ट, ज्ञानरचनावादी प्रक्रिया ही पंच ई ईद्वारे स्पष्ट केली जाते, त्याचा खालीलपैकी योग्य क्रम कोणता? एक नंबरचा पर्याय आहे explore, engage, explain, elaborate, evaluate. दुसरा engage, explore, explain, elaborate, evaluate. तीन इलॅबरेट, एक्सप्लोअर, एक इव्हॅल्युएट, एंगेज आणि एक्सप्लेन. फोर नंबरचा पर्याय आहे explore, explain, engage, elaborate, evaluate. अशा प्रकारे हे आपल्याला पर्याय दिलेले आहेत. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. अशा प्रकारे ईची जी ईद्वारे स्पष्ट केली जाते ही प्रक्रिया, त्याचा क्र योग्य क्रम जो आहे तो एंगेज, एक्सप्लोअर, एक्सप्लेन, एलॅबरेट आणि इव्हॅल्युएट. प्रश्न क्रमांक त्रेसष्ट, नवीन मानसशास्त्रीय सिद्धांतानुसार क्रमान्वित अध्यापन पद्धती तयार झाली, यासंबंधी खालीलपैकी कोणते विधान अयोग्य आहे? याचे पर्याय दिलेले आहेत. पर्याय क्रमांक एक, सुयोग्य चेतकाच्याद्वारे निश्चित दिशेने विशिष्ट प्रकारचे प्रतिचार क्रमाक्रमाने घडवून आणणे. दोन, समाधानामुळे प्रतिचारांची पुनरावृत्ती थांबते. तीन, स्किनर या मानसशास्त्रज्ञाने शिकण्यासंबंधी प्रबलीकरण उपपत्ती मांडली. चार, शिकणे म्हणजे वर्तनात अपेक्षित बदल. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, समाधानामुळे समाधानामुळे प्रतिचारांची पुनरावृत्ती थांबते. प्रश्न क्रमांक चौसष्ट, खालीलपैकी कोणते विधान राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा दोन हजार पाचमध्ये नमूद केलेल्या मार्गदर्शक तत्वांपैकी एक आहे? पर्याय क्रमांक एक, शिक्षण पाठ्यपुस्तक केंद्रित असावे. नंबर दोन, परीक्षा या तटस्थ पद्धतीने घ्याव्यात. तीन, ज्ञान शाळेबाहेरील जगाशी जोड जगाशी जोडावे. आणि चौथा पर्याय आहे शिक्षणात घोकंपट्टीवर भर द्यावा. तर याचं उत्तर आहे राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखड्यानुसार मार्गदर्शक तत्वापैकी एक कोणता आहे? तर पर्याय क्रमांक तीन, ज्ञान शाळेबाहेरील जगाशी जोडावे. प्रश्न क्रमांक पासष्ट, उद्गामी विचार प्रतिमान हे रिकामी जागा यांच्या संशोधनावर आधारलेले आहे. पर्याय क्रमांक एक रिचर्ड सचमन, दोन हिल्डा टाबा, तीन कार्ल रॉजर्स, चार डेव्हिड हंट. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन हिल्डा टाबा यांच्या संशोधनावर उद्गामी विचार प्रतिमान हे आधारलेले आहे. प्रश्न क्रमांक सहासष्ट, उद्दिष्टांच्या श्रेणीबद्ध वर्गीकरणामध्ये क्रियात्मक क्षेत्रातील स्तर निश्चित करण्याचा प्रयत्न रिकामी जागा यांनी केला. पर्याय क्रमांक एक आहे डॉक्टर ब्लूम, दोन वा ना दांडेकर, तिसरा डॉक्टर दवे आणि चौथा स्किनर. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन डॉक्टर दवे. प्रश्न क्रमांक सदुसष्ट, अध्यापनासंबंधी असलेल्या विविध तत्वांमधील क्रियाशीलता या तत्वावर आधारित खालीलपैकी कोणती अध्यापन पद्धती नाही? पर्याय क्रमांक एक आहे प्रोजेक्ट पद्धती, डाल्टन पद्धती, तीन बालोद्यान पद्धती आणि चार आहे बुद्धिमंथन पद्धती. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, या तत्वावर आधारित अध्यापन पद्धती नाही. प्रश्न क्रमांक अडुसष्ट, श्रेणीबद्ध अध्ययन उपपत्तीचा जनक रिकामी जागा यांना मान मानले जाते. पहिला आहे पर्याय वॅटसन, दोन लेविन, तीन टॉलमन आणि चार गॅग्ने. तर हे श्रेणीबद्ध अध्ययन पद्ध उपपत्तीचा जनक आहे पर्याय क्रमांक चार गॅग्ने यांना मानले जाते. पुढचा प्रश्न आहे एकोणसत्तर, व्यक्तिमत्व या संज्ञेचा अर्थ वेगवेगळ्या मानसशास्त्रज्ञांनी आपापल्या दृष्टिकोनातून मांडला आहे. व्यक्तिमत्व म्हणजे सामाजिक प्रसंगात घडणाऱ्या व्यक्तीच्या वर्तनाची गोळाबेरीज. ही व्याख्या खालीलपैकी कोणत्या मानसशास्त्रज्ञाने केली आहे? पर्याय क्रमांक एक आहे नॉर्मन एल्मन, नंबर दोन ए ई टॅक्सलर, तीन ऑलपोर्ट जी डब्ल्यू, चार जी ए किम्बल. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन ए ई टॅक्सलर.
प्रश्न क्रमांक सत्तर, एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये अमेरिकेतील अपंग शिक्षण विभागाच्या राष्ट्रीय सल्लागार समितीने अध्ययन अकार्यक्षम अकार्यक्षमता संदर्भात व्याख्या तयार केली. त्यानुसार पुढीलपैकी कोणती त्रुटी अध्ययन अकार्य अकार्यक्षम मुलामध्ये आढळत नाही? पर्याय क्रमांक एक आहे, या मुलामध्ये मूलभूत मानसिक प्रक्रियेमध्ये काही त्रुटी असतात. दोन, या त्रुटी शारीरिक विकाराने निर्माण झालेल्या असतात. तीन, या त्रुटी गणित कौशल्यामध्ये दिसून येतात. चार, दृष्टीदोष, कर्णदोष, मानसिक असंतुलन असणाऱ्या मुलां मुलांचा यात समावेश होत नाही. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, या त्रुटी शारीरिक विकाराने निर्माण झालेल्या असतात. पुढचा प्रश्न आहे एकाहत्तर, अभिजात अभिसंधान उपपत्तीचा पुरस्कर्ता रिकामी जागा हा आहे. पर्याय क्रमांक एक स्पियरमन, दोन थॉर्नडाईक, तीन पॅवलॉव, चार स्किनर. तर अभिजात अभिसंधान उपपत्तीचा पुरस्कर्ता पॅवलॉव हा आहे. प्रश्न क्रमांक बहात्तर, अध्ययन या मूलभूत क्रियेला शिक्षण प्रक्रियेत महत्त्वाचे स्थान आहे. याला अनुसरून खालीलपैकी कोणते विधान अयोग्य आहे? पर्याय क्रमांक एक, अध्यापन अध्यापन हे खरे शिक्षण. दोन, अध्ययन हे खरे शिक्षण. तीन, अध्यापन ही सापेक्ष प्रक्रिया. चार, अध्ययन क्रिया काही अंशी स्वयंप्रवृत्त. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, अध्यापन हे खरे शिक्षण. प्रश्न क्रमांक त्र्याहत्तर, अध्ययन हे सक्तीने कधीच होत नसते. अध्ययनासाठी सज्जतेबरोबर अभिरुची, गरज आणि अभिवृत्ती या शक्तींचीही मदत असणे जरुरीचे असते, असे मत रिकामी जागा या मानसशास्त्रज्ञाने मांडले. पर्याय क्रमांक एक आहे स्पियरमन, दोन थॉर्नडाईक, तीन जेम्स रॉस, चार जीन पियाजे. तर थॉर्नडाईक याचा पर्याय क्रमांक दोन उत्तर आहे. थॉर्नडाईक या मानसशास्त्रज्ञाने ही कल्पना मांडलेली आहे. प्रश्न क्रमांक चौऱ्याहत्तर, वर्तनाला दिशा देणे म्हणजे प्रेरणा. या प्रेरणा चक्रामधील घटकांचा योग्य क्रम कोणता? तर प्रेरणा चक्रामधील घटकांचा क्रम सांगितला होता ओळखायला. पर्याय क्रमांक एक आहे प्रेरणा, अस्वस्थता, प्रयत्न, समतोल आणि समाधान. दुसरं दुसऱ्या पर्याय आहे अस्वस्थता, प्रेरणा, प्रयत्न, समतोल, समाधान. पर्याय पर्याय क्रमांक तीन प्रयत्न, प्रेरणा, अस्वस्थता, समाधान, समतोल. चार समतोल, प्रेरणा, अस्वस्थता, प्रयत्न आणि समाधान. अशा प्रकारे यांनी घटकांचा क्रम दिला होता. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, प्रेरणा, अस्वस्थता, प्रयत्न, समतोल आणि समाधान हा योग्य क्रम आहे. प्रश्न क्रमांक पंच्याहत्तर, पाचवीच्या विद्यार्थ्यांना त्रिकोणाच्या तीन कोनांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते हे शिकवण्यासाठी फळ्यावर विविध त्रिकोण काढून प्रत्येक त्रिकोणाचा कोन मोजून कोनांची बेरीज करणे व निष्कर्षाप्रत पोहोच पोहोचणे यासाठी खालीलपैकी कोणते अध्यापन सूत्र उपयोगी ठरते? पर्याय क्रमांक एक आहे मूर्ताकडून अमूर्ताकडे, दोन अवघडाकडून सोप्याकडे, तीन सामान्याकडून विशेषाकडे आणि चार विशेषाकडून सामान्याकडे. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, विशेषाकडून सामान्याकडे. प्रश्न क्रमांक शहात्तर, ऑफिसमध्ये अमोलवर बॉस खूप रागावला, त्याचा अपमान केला. अमोलला बॉसचा खूप राग आला. त्याने घरी आल्यावर बायको व मुलांवर राग काढला. हे उदाहरण रिकामी जागा या संरक्षण यंत्रणेचे आहे. पर्याय क्रमांक एक विस्थापन, दोन तादात्म्य, तीन प्रतिपूरण आणि चार आहे परागमन. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक विस्थापन. प्रश्न क्रमांक सत्याहत्तर, बालकाच्या वाढीसंदर्भात पुढीलपैकी कोणते विधान अयोग्य आहे, म्हणजे चुकीचे आहे? पर्याय क्रमांक एक आहे वाढ ही शारीरिक बाबींशी संबंधित आहे. दोन वाढ ही गुणात्मक बाब आहे. तीन वाढ ही विशिष्ट वयानंतर थांबते. चार वाढीमध्ये समतोलपणाची अपेक्षा गृहीत धरली जात नाही. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, वाढ ही गुणात्मक बाब आहे, हे अयोग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठ्याहत्तर, हावर्ड गार्डनर यांच्या मते प्रत्येक व्यक्तीमध्ये आठ प्रकारच्या बौद्धिक क्षमतांचा संच कार्यरत असतो. प्रत्येक <coughs> प्रत्येकामध्ये या क्षमतांचे प्रमाण सारखेच नसते. खालीलपैकी कोणत्या बौद्धिक क्षमता संचाच्या साहाय्याने व्यक्ती दैनंदिन जीवनात अत्यंत आत्मश आत्मविश्वासाने कोणत्याही परिस्थितीला तोंड देऊन आनंदाने, समाधानाने व यशस्वीपणे जीवन व्यतीत करतात? तर याचा पर्याय आहे पर्याय क्रमांक एक व्यक्ती अंतर्गत बुद्धिमत्ता, दोन शाब्दिक बुद्धिमत्ता, तीन तार्किक गणितीय बुद्धिमत्ता, चार आंतरव्यक्ती बुद्धिमत्ता. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक व्यक्ती अंतर्गत बुद्धिमत्ता.
प्रश्न क्रमांक एकोणऐंशी, हृदयाची आंतररचना व कार्य दाखवणारी आकृती पाहून विविध भागांची योग्य नावे देणे, विविध भागांचे कार्य सांगणे, प्रसंगी आकृतीतील चूक चूक शोधणे, विद्यार्थ्यांना निरीक्षण करून काही अनुमान काढता येणे हे खालीलपैकी कोणत्या प्रश्न प्रकाराचे उद्दिष्ट आहे? पर्याय क्रमांक एक आहे पूर्ती प्रश्न, दोन अर्थाविष्कार करणारे प्रश्न, तीन निबंध वजा प्रश्न, चार वस्तुनिष्ठ प्रश्न. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन अर्थाविष्कार करणारे प्रश्न. प्रश्न क्रमांक ऐंशी, पियाजेच्या मते कौमार्यावस्था म्हणजे बालकाचा प्रौढ समाजामध्ये समावेश होणे होय. खाली दिलेल्या विधानामध्ये कोणते विधान कौमार्यावस्थेचे वैशिष्ट्य नाही? पर्याय क्रमांक एक आहे कौमार्यावस्था हा संक्रमणाचा कालखंड आहे. दोन कौमार्यावस्था हा बदलाचा कालखंड आहे. तीन कौमार्यावस्था हा वास्तवतेचा कालखंड आहे. चार कौमार्यावस्था हे समस्या वय आहे. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन कौमार्यावस्था हा वास्तवतेचा कालखंड आहे. प्रश्न क्रमांक एक्क्याऐंशी, मानवी वर्तनाची कारणमीमांसा सहज प्रवृत्तीद्वारे देण्याचा प्रयत्न मॅकडुगल या मानसशास्त्रज्ञाने केला. त्या मन अनुषंगाने प्रत्येक वेळी संघर्ष करून परिस्थितीवर मात करता येईलच असे नाही. अशावेळी रिकामी जागा ही प्रवृत्ती उपयोगी पडते. पर्याय पर्याय क्रमांक एक आहे हास्य, दोन प्रार्थना, तीन परगौरव आणि चार निर्मिती. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन प्रार्थना. प्रश्न क्रमांक ब्याऐंशी, कोणतीही कृती सफाईदार व कमी वेळात करता येणे म्हणजे कौशल्य. खाली दिलेल्या घटकांमध्ये कोणता घटक कौशल्याचा मूलभूत घटक नाही? पर्याय क्रमांक एक वेग, दोन ऊर्जा, तीन प्रेरणा आणि चार गुणवत्ता. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन प्रेरणा. प्रश्न क्रमांक त्र्याऐंशी, बालकामध्ये संवेदन, तर्क, अनुमान इत्यादींची बौद्धिक तयारी झाल्यामुळे कोणत्याही घटनेचे विश्लेषण तर्काच्या आधारे करू लागणे हे खालीलपैकी कोणत्या विकासावस्थेतील बालकामध्ये आढळते? याचे पर्याय आहेत पर्याय क्रमांक एक शैशवावस्था, दोन कुमारावस्था, तीन प्रौढावस्था, चार किशोरावस्था. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार किशोरावस्था.
प्रश्न पुढचा चौऱ्याऐंशी, व्यक्तिमत्वाचे उपागम मांडताना गॅलेलने मांडलेल्या कोणत्या प्रकारामधील व्यक्ती उत्साही व समतोल वृत्तीच्या असतात? पर्याय क्रमांक एक आहे कॉलेरिक, दोन मॅलेकोलिक, तीन फ्लॅगेमॅटिक, चार सॅग्विक. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार सॅग्विन. प्रश्न क्रमांक पंच्याऐंशी, पाणी असलेल्या काचेच्या भांड्यात ठेवलेली लाकडी काठी वाकडी आहे असे वाटते, हे रिकामी जागाचे उदाहरण आहे. पर्याय क्रमांक एक आहे इंद्रियभ्रम, दोन चित्तभ्रम, तीन मनाचा कल, चार दृष्टीदोष. तर हे उदाहरण जे आहे ते पर्याय क्रमांक एक इंद्रियभ्रम याचे आहे. प्रश्न क्रमांक शहाऐंशी, अध्यापन म्हणजे काय? पर्याय क्रमांक एक आहे ज्ञान देणे, दोन व्याख्यान देणे, तीन अध्ययनाला प्रवृत्त करणे, चार शिक्षणाला उपकारक वातावरण तयार करणे. तर अध्यापन म्हणजे पर्याय क्रमांक तीन अध्ययनाला प्रवृत्त करणे. प्रश्न क्रमांक सत्याऐंशी, विद्यार्थ्यांना मुळाक्षरे शिकवताना त्या मुळाक्षरांनी सुरुवात होणारे चित्र दाखवावे. काही काळानंतर ही मुले चित्र न दाखवता ही केवळ मुलाक्ष मुळाक्षरांच्या उच्चाराने भावार्थ समजवू शकतात. शिकण्याच्या या पद्धतीस रिकामी जागा म्हणतात. तर पर्याय क्रमांक एक अभिसंधान पद्धती, दोन क्षेत्रीय अध्ययन पद्धती, तीन मर्मदृष्टीमूलक अध्ययन पद्धती, चार ज्ञानात्मक अध्ययन पद्धती. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक अभिसंधान पद्धती. प्रश्न क्रमांक अठ्ठ्याऐंशी, स्वायत्त नैतिकता अवस्थेमध्ये पियाजे या संशोधकाच्या मते कुमारावस्थेतील व्यक्तीमध्ये खालीलपैकी कोणते वर्तन बदल दिसत नाहीत? पर्याय क्रमांक एक अमूर्त विचार करण्यास सुरुवात करतो, दोन व्यक्तिनिष्ठपणे विचार करतो, तीन स्वतःची भूमिका तयार करतो, चार भूतकाळाचा वर्तमानाश वर्तमान काळाशी संबंध जोडतो. याचं उत्तर पर्याय क्रमांक दोन व्यक्तिनिष्ठपणे विचार करतो. प्रश्न क्रमांक एकोणनव्वद, खाली दिलेल्या मानसशास्त्रज्ञ व बुद्धिमत्तेचे घटक यांच्या जोड्यांचा योग्य क्रम ओळखा. जोड्या लावा आहे दिलेला, दोन गट दिलेले आहेत, अ गट आणि ब गट. अ गटामध्ये ए स्पियरमन, ब बी थॉर्नडाईक, सी थर्स्टन आणि डी गिलफर्ड. ब गट त्यातला पहिला आहे एकशे वीस घटक, दोन द्विघटक, तीन बुद्धीचे तीन प्रकार आणि चार अनेक घटक. याचे पर्याय क्रमांक एक आहे एचं दोन, दुसरी जोडी आहे ब ची तीन, सी चार, डी एक.
पर्याय क्रमांक दोन, दोनमध्ये पहिला ए जे आहे त्याची जोडी ए एकला लावलेली आहे, बी दोन, सी तीन आणि चार, डी चार. पर्याय क्रमांक तीन, ए तीन, बी चार, सी एक, डी दोन. पर्याय क्रमांक चार, ए चार, बी एक, सी दोन, डी तीन. तर याचे योग्य जोडे जे असतील, योग्य जोड्यांचा क्रम जो आहे तो पर्याय क्रमांक एक याच्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक नव्वद, सिल्वरमॅन या मानसशास्त्रज्ञाने भावनेची वैशिष्ट्ये सांगताना भावना या परसर पसरविणाऱ्या असतात असे मत मांडले. या वैशिष्ट्यानुसार खालीलपैकी कोणते विधान अयोग्य आहे? पर्याय क्रमांक एक, भावनिक उद्दीपन पूर्ण शारीरिक क्रियेत जाते. दोन, भावनेमुळे संपूर्ण शरीरात ताण निर्माण होतो. तीन, प्रत्येक भावनेत उद्दीपनाचा प्रभाव आंतरिक अंगाच्या प्रक्रियेत व बाह्यांगाच्या प्रक्रियेत कमी अधिक प्रमाणात दिसून येतो. आणि चार आहे, वेगवेगळ्या भावनांची विकीर्णता सर्व व्यक्तीमध्ये सारखीच असते. तर ह्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, वेगवेगळ्या भावनांची विकीर्णता सर्व व्यक्तीमध्ये सारखीच असते. अशा प्रकारे हा पेपर याचं बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र.